Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे ती अत्यंत हेल्दी अशी रेसिपी आहे, कारण ती आहे हळदीची. हळदीचं जे तोंडी लावणं आहे ते आपण बनवणार आहोत जेवताना आणि ते कसं बनवायचं ते आता आपण बघूया. खरं तर हळद म्हणजे आरोग्याचा खजिना आणि हळद ही आपल्या जेवणात असावी आणि हिवाळ्यात ती ओली हळद जी मिळते त्याचा उपयोग आपल्या आहारात जर आपण केला तर त्याहून चांगलं काय असेल. तर यासाठी आपण काय करणार आहोत, अगदी पाच मिनिटात बनणारं हळदीचं जे लोणचं आहे, तोंडी लावणं त्याला म्हणू शकतो, लोणचंसुद्धा नाही, तर ते करणार आहोत. आणि हे तोंडी लावणं जर आपण आपल्या आहारात रोज समाविष्ट केलं तर आपला जी इम्युनिटी पॉवर आहे आपली ती वाढेल आणि आपलं आरोग्य अतिशय चांगलं आणि होण्यास मदत होईल. तर ओली हळद हिवाळ्यात भरपूर प्रमाणात उपलब्ध असते बाजारात, ती आपल्याला घेऊन यायची आहे. दोन प्रकारच्या हळदी मी इथे आणलेल्या आहेत, तुम्हाला सुरुवातीला दाखवलंच आहे. एक आंबा हळद आहे आणि एक जी आहे ही आपली रेग्युलर जी साधी हळद असते ती आहे आणि दोन्ही ओल्या आहेत ह्या. तर आंबा हळदसुद्धा बाजारात मिळते आणि ही जी हळद आहे ही सुद्धा मिळते आणि ह्या दोन्ही हळदी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन पाण्याने अगदी आपल्याला घासून घासून छान धुवायच्या आहेत. आणि अशा प्रकारे धुतल्यामुळे काय होईल की कारण त्यावर भरपूर सारी माती असते, ती माती निघून जाईल आणि आपल्याला स्वच्छ हळद मिळेल. तर दोन ते तीन पाण्याने मी इथे हळद ही पूर्ण धुवून घेतलेली आहे आणि बघू शकता आता इथे मी जी आहे रेग्युलर येलो कलरची जी आपली हळद आहे ती जास्त घेतली आहे आणि आंबा हळद कमी घेतली आहे. जर का तुम्हाला आंबा हळदची टेस्ट जास्त आवडत असेल तर ती तुम्ही जास्त घेऊ शकता आणि ही जी हळद आहे ती कमी घेऊ शकता रेग्युलरवाली. प्रमाण तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आणि अतिशय छान असं तोंडी लावणं आता याचं बनवणार आहोत आपण, धुवून घेतली आहे. तर हे तोंडी लावणं थोडंसं तीन ते चार दिवस छान टिकायलाही हवं, त्यामुळे थोडीशी काळजी घ्यावी लागेल आपल्याला आणि त्यासाठी आपण धुतल्यावर छान पुसून घेणार आहोत ही हळद, म्हणजे पाण्याचा अंश यात राहणार नाही. आणि दोन ते तीन दिवस छान हे आपलं जे तोंडी लावणं आहे ते टिकेल. आणि जेव्हा आपण तोंडी लावणं बनवणार आहोत तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, ही जी हळद आपण एक एक पाव जरी आणली तरी आपण ती फ्रीजमध्ये छान राहते, ती आपण ठेवून द्यायची आहे आणि जेवढं आपल्याला लागलं दोन ते तीन चार दिवसासाठी बनवायचं आणि पुन्हा एकदा फ्रीजमधलं काढून पुन्हा याच प्रोसेसने आपल्याला बनवायचं आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण हळद जी आहे ती पुसून घेतलेली आहे आणि आता याची आपण सालं काढून घेणार आहोत. तर पिलरच्या साहाय्याने आपण व्यवस्थित याचे सगळे सालं काढून घेणार आहोत आणि काही काही भाग आपला पिलरनी निघणार नाही, जसा की आता इथे हा भाग आहे उंचवटा आलेला, तो भाग पिलरने निघणार नाही, तर तो आपण आपल्या चाकूच्या मदतीने काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण संपूर्ण हळद जी आहे ती साल काढून घेणार आहोत त्याची. आणि जो उंचवटा आहे तो भाग आपण एकतर काढून घेऊया किंवा चाकूच्या मदतीने त्याचीसुद्धा साल काढून घेऊया. तर आता आपण जी आंबा हळद आपल्याकडे आहे ती आतून बघा पांढरी शुभ्र असते, पिवळं पण त्याच्यात नसतं, पिवळा रंग त्याचा नसतो आणि पांढरी असते. अगदी आपल्याला वरून दिसताना ती दिसेल, आपल्याला जो आलं असतं आपलं तशा पद्धतीची दिसते. आणि आता इथे आपण ही संपूर्ण हळद जी आहे ती व्यवस्थित काढून घेतली आहे साल, आणि जी साल निघत नाही आहे ती अशी चाकूच्या मदतीने आपण काढून घेणार आहोत. तर आता काप कसे करायचे याचे, तर काप आपण उभे उभे करणार आहोत, जेणेकरून आपण जेव्हा जेवणासोबत तोंडी लावणं म्हणून घेणार आहोत तेव्हा ते लांब लांब जे काप आहेत ते आपल्याला उचलण्याला सोपे जातील आणि तशा पद्धतीने आपण याचे काप करायचे आहे. तर लांब लांब असे दोन्ही हळदीचे मी काप करून घेणार आहे. आणि हे जे अगदी पाच ते दहा मिनिटात आपलं तोंडी लावणं आहे ते बनवून जातं. आणि हा व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता पाच मिनिटाचा आहे आणि त्यावर बिलकुल जास्त वेळ याला लागत नाही, अगदी सोपं आहे. फक्त थोडीशी काळजी घेणे आणि स्वच्छता स्वच्छ धुवून घेणे हळद, त्याची साल काढून घेणे, ह्या तीन चार गोष्टी यात महत्त्वाच्या आहे. तर अशी ही संपूर्ण जी हळद आहे ती उभ्या उभ्या कापात आपण कापून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता आपण एक काचेचं बाउल घेणार आहोत. तुम्ही काचेची बरणीसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला बाउलमध्ये ठेवायचं असेल चार पाच दिवस तर तुम्ही बाउलमध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि आता हे आपण एकत्रित करणार आहोत. आधीच मी तुम्हाला सांगितलं की प्रमाण जे आहे हळदीचं ते तुम्ही कमी जास्त करू शकता. जी हळदीची टेस्ट तुम्हाला जास्त आवडेल ती हळद तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि यात आता चवीनुसार आपल्याला घालायचं आहे मीठ. चवीनुसार आपण यात तिखट घालणार आहोत. तुम्हाला थोडंसं तिखट जास्त आवडत असेल तोंडी लावण्यामध्ये तर ते तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. आणि इथे माझं तिखट भरपूर जास्त तिखट आहे त्यामुळे मी कमी घेतला आहे. तर हे दोन्ही तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. तिखट आणि मीठ आपल्याला यात चवीनुसार घालायचं आहे. आणि इथे दोन ते तीन लिंबूचा रस यात आपण पिळून घेणार आहोत. आणि त्यामुळे काय होणार आहे, हे जे तोंडी लावणं आहे आपलं हे छान टिकेलसुद्धा आणि याला एक छान चवसुद्धा येईल. तर आपल्याला दोन ते तीन लिंबाचा रस यात घालायचा आहे आणि त्यानंतर परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे तोंडी लावणं आपलं एकदम रेडी झालेलं आहे.